मारामारीच्या गुन्ह्यातील आरोपींना मदत करण्यासाठी एका महिलेमार्फत वीस हजार रुपयांची लाच घेताना अटक केलेल्या जत पोलीस ठाण्याकडील हेड कॉन्स्टेबल विजयकुमार दत्तात्रय कोळेकर, वयवर्ष अठ्ठेचाळीस, राहणार नांगोळी, तालुका कवठे महांकाळ याला शुक्रवारी न्यायालयात हजर करण्यात आलं. यावेळी न्यायालयाने कोळेकर याला एक दिवसाची कोठडी सुनावली आणि या प्रकरणातील संशयित महिला अफसाना नदीम नदाफ, वयवर्ष चव्वेचाळीस, राहणार आर आर कॉलेजच्या पाठीमागे जत हिला लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने नोटीस बजावली आहे. दरम्यान लाचलुचपत पथकाने कोळेकर याच्या घराची झडती घेतली. तक्रारदार यांच्या नातेवाईकांविरोधात चार दिवसांपूर्वी मारामारीचा गुन्हा दाखल झाला होता. यात एकूण आठ संशयित होते. यापैकी सात संशयितांना तेवीस सप्टेंबर रोजी अटक करण्यात आली, तर उर्वरित एका संशयिताला अद्यापही अटक करण्यात आली नव्हती. अटकेतील संशयितांना मदत करून त्यांना न्यायालयीन कोठडीची मागणी करून जामीन करण्यासाठी वीस हजार रुपये आणि अटक न केलेल्या संशयिताला अटकपूर्व जामिनात मदत करण्यासाठी पन्नास हजार रुपये असे एकूण सत्तर हजार रुपयांच्या लाचेची मागणी हवालदार कोळे यांनी तक्रारदाराकडे केली होती. तक्रारदार यांनी गुरुवारी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधून तक्रार दिली. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने जत पोलीस स्टेशन येथे सापळा लावून हेड कॉन्स्टेबल कोळेकर याला अटक केली. गुरुवारी त्याला न्यायालयात हजर करण्यात आलं असता एका दिवसाची कोठडी सुनावल्याचे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे उपअधीक्षक उमेश पाटील यांनी सांगितले. दरम्यान पथकाने त्याच्या घराची झडती घेतली, तर संशयित महिलेला नोटीस देण्यात आली असून तिला लवकरच अटक केली जाणार आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.